फायव्ह सीटर आहे आणि फॅमिली आहे सर्वांचे जमा करून गाडी फॅमिली आहे कोर्टात का, कोर्टा कोर्टा का जाऊ माझी चुकीच नाही म्हणजे आम्ही गाड्या घ्यायच्याच नाही रस्त्यावर फिरवायच्याच नाही तिचं ऍडमिशन करायला चालू आहे बहिणीचं ऍडमिशन पण करू नको नमस्कार मंडळी कसे आज सर्वजण स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल वरती तर हा व्हिडिओ आहे नाशिक रोडवरच्या हायवे वरचा जिथे की एका गाडीला अडवण्यात आलेला आहे ते कोणत्या प्रकारे अडवलेले कारण की त्यांनी सीट बेल्ट वगैरे या व्हिडिओमध्ये सर्वच लावतानी दिसलेले आहेत ला आणि कागदपत्र सुद्धा यांच्याकडे क्लिअर आहेत तर याच्यामध्ये चुकी कोणाची आहे हे तुम्ही ठरवा आणि कमेंट मध्ये नक्की सांगा आवडल्यास नक्की लाईक करा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्याने चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि याच्यामध्ये पोलिसांचे काय रिएक्शन असते हे शेवटी तुम्हाला कळणारच आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तर चला व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया महाराष्ट्र पोलीस किती पैशांसाठी लाचार झाले बघा ही गाडी आहे माझी फाय सीटर पासिंग नवीन गाडी आहे ऑल डॉक्युमेंट डॉक्युमेंट ऑल डॉक्युमेंट क्लिअर आहेत गाडीचे दोघांनी पण सीट बेल्ट लावलेला लायसन्स पण व्हॅलिड आहे माझं साहेब बोलतात की फाय फाय सीटर गाडी आणि फाय जण पाच जण कसे काय कोर्टात सांगा साहेब तुमचं नाव हो काय हे साहेबांचं नाव आहे आणि कोर्टात पाठवतात मला ती गाडी गाडी नंबर त्यांनी पकडले मला <laughs> काढ काढतोय साहेब मला चुकी सांगा माझी काय चुकी आहे <laughs> चुकी सांगा ही गाडी आहे माझी पाच सीट आहे गाडी फाय पार सीटर गाडी पासिंग दाखवली मी तर आरसी वर काय करा दाखवू आरसी बुक वर फायसी जाईन कोर्टात जाईन कोर्टात जायचं गाडी ओव्हर स्पीडला नव्हती दोन्ही सीट बेल्ट लावलेले ओव्हर स्पीड होती सबुद्ध ओव्हर स्पीड होती गाडी ओव्हर स्पीड नव्हती मला माहिती साठच्या स्पीड ने गाडी होती मी चालवत होतो ना कुठून थांबायला सांगितलं मी कुठून थांबायला सांगितलं गाडीच्या मागे मी होतो तुला कुठून थांबायला सांगितलं तू थांबला कुठला कुठे गाडीत अरे आता तुमची गाडी इथे थांबू कुठे मी तुमची गाडी कुठे मी थांबलोय कुठे गाडी थांबले आहे इथला पाटी मागे थांबायला सांगितले पाटी मागे तुम पुढे तुम लोग तुला पाटी थांबायला सांगितलं होतं मग काय थांबलाय कुठे कुठे थांबला तुम्हाला पैसे पाहिजेत पैसे पाहिजेत पैसे भागेल का ऐका पैसे पाहिजेत फाईन कसला मारताय ते सांगा किती रुपये चालला लागेल हा पाटीत ना गाडी माझी खासगी गाडी आहे आणि माझी दाखव आधार कार्ड तुम्हाला सर्वांचे जमा करून गाडी फॅमिली आहे कोर्टात का जाऊ माझी चुकीच नाही म्हणजे आम्ही गाड्या घ्यायच्याच नाही रस्त्यावर फिरवायच्याच नाही तिचं ऍडमिशन करायला चालू आहे बहिणीचं ऍडमिशन पण करू नको आम्ही तू अगोदर सांगितलं का मला हे घे करूट कर नाराज कर ते सांगा ऐका तुम्हाला पैसे घेण्यासाठी फक्त कारण पाहिजे पहिलं मला काय विचार लायसन्स आहे लायसन्स दिलं डॉक्युमेंट आहेत डॉक्युमेंट नंतर काय विचारलं तुम्ही सीट बेल्ट लावलेला का सीट बेल्ट पण दोघांनी लावलेला गाडी ओव्हर स्पीड नव्हती लावलेला होता लावला

कॅमेरा चेक करा इथल्या इथे थांबायला सांगितलं इथे बाई का गाडी थांबायला सांगितली गाडी लगेच थांबणार आहे का बाजूला गाडी तिथून अंतर आहे पण इकडे मागे सांगितलं थांबायला इथे थांबलो काय इथे थांबलो काय थांबलो ना थांबलो की नाही नव्हतो स्पीड मध्ये साठचं स्पीड होता तुम्हाला कॅमेरा असेल तर चेक करा लगेच चेक करा मी समोर सपोते हा करा कॅमेरा चेक कॅमेरा चेक करा सीट बेल्ट पण लावलेला कॅमेरा चेक करा आधी कॅमेरा चेक करा नंतर सीट बेल्ट सिद्ध ऐका मी कोर्टात फिरा मारणार नाही कॅमेरा चेक करा नंतर मी फाईन भरेन काय असेल तो मारा सीट बेल्ट चला ना कॅमेरा जर दिसला तर बघा हा वर्दी खाईन तुमची मी ही गाडी कोणाची आहे गाडी पण असू दे पोलीस चीज आहे असू दे ना मी आधी तुम्हाला बोललो गाडी कोणाची काय असू दे ना कोणाची गाडी असू दे मी गाडी कोणाच्या आधी बोललो नव्हतो तुम्हाला पण तुम्ही चुकीचं करता पैशांसाठी ना इथे माणसांचा टाइम वेस्ट करता समजलं ना तू त्या कोर्टात बोल मी बोलेन कोर्टात कोर्टात सांगते कॅमेरा मला इथं सिद्ध करून दाखवा कॅमेरात तुम्ही सिट लावलेला नव्हता असं आणि स्पीड तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला कळत असेल की याच्यामध्ये चुकी कोणाची आहे तर कमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे आपल्या चॅनल वरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राइब करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये धन्यवाद तुम्ही स्पीड आणि सिग्नल बद्दल बोलतायत नाल बद्दल बोलताय मग कॅमेरा दाखवा मला इथला तुला थांबायला सांगितले मी काही मुंबईला जाऊन थांबलो ना इथून किती लांब किती लांब थांबलो पाठीमागे सांगितलं थांबायला अरे कागेल हायवेला आहे मी गाडीच्या पाठीमागे थांबलो काय पुढे थांबलो किती मिनिटाचं अंतर आहे पाच पावलाच अंतर आहे अरे तुरे मग काय करू तुम्ही दाखवा ना कॅमेरा मला बघणार सगळं आम्ही कॅमेरा चेक करून दाखवा मला इथे की नाही ते मारला फाईन बघू फाईन दाखवा माझा तर मी बोलतो ना सिटबेल लावलेला असं साडेचं स्पीड होत पाचशे रुपयासाठी ना माणसांचा टाइम वेस्ट करतात नाव काय तुमचं